संत नामदेव महाराज यांच्या पालखी दिंडीचे हिंगोली येथील रिंगण डोळ्याचे पारणे पेरणारे ठरले. हिंगोली येथील अग्रसेन चौकात संत नामदेव महाराजांच्या पालखीचे गुरुवारी दुपारी उत्साहात स्वागत करण्यात आले. त्यानंतर रामलीला मैदानावर पहिले रिंगण अभूतपूर्व उत्साहानं डोळ्याचे पारणे फेडणारे ठरले आहे. यावेळी सुमारे 10 अश्वांच्या माध्यमातून रिंगण पार पडले. यावेळी हजारो वारकरी या रिंगण सोहळ्याचा आनंद घेताना बघायला मिळाले. संत नामदेव महाराजांचे जन्मस्थळ असलेल्या नरसी नामदेव येथून संत नामदेव महाराजांचा पालखी सोहळा आषाढी एकादशीनिमित्त बुधवारी पंढरपूर प्रस्थान झाला. संत नामदेव संस्थानपासून पालखी सोहळा निघाल्यानंतर नगर प्रदक्षिणा घेण्यात आली. त्यानंतर पालखी नरसी येथेच मुक्कामी होती. त्यानंतर पालखी नरसी येथून हिंगोलीकडे येत असताना रस्त्यात ठिकठिकाणी पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. सवड येथे वारकऱ्यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान दुपारी पालखी सोहळा हिंगोलीच्या अग्रेसर चौकात दाखल झाल्यानंतर पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले.